मागील काही महिन्यांपासून जगभरामध्ये सोन्याचे दर सातत्याने वाढताना दिसत आहेत. दिवसेंदिवस सोन्याचे दर नवनवे रेकॉर्ड नोंदवताना दिसत आहे. मार्चमध्ये सोन्याचा दर हा पासष्ट हजार रुपये प्रति तोळ्यावरती पोहोचलेला होता आणि आता हाच दर त्र्याहत्तर हजार रुपये प्रति तोळ्याच्या पुढे गेलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये हे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि एक लाखाच्या पुढे जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. शेअर बाजारामध्ये मंदी असताना सोन्याचा भाव वाढतो हे नॉर्मल आहे, पण सध्या शेअर बाजारामध्ये विक्रमी रॅली सुरू असताना, सेन्सेक्स ऑल टाइम हाय असताना सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आपल्याला दिसत आहेत. आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात की जगभरामध्ये सोन्याचे दर नेमके का वाढत आहेत, याच्या मागची कारणं काय आहेत आणि सोनं येत्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये एक लाख रुपये प्रति तोळ्याच्या वर जाऊ शकतं का, हे सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम सोन्याचा भाव नेमका ठरतो कसा ते आपण जाणून घेऊयात. आता मेन जो सराफ बाजार आहे तो आहे लंडनमध्ये आणि इथे सोने आणि चांदीच्या व्यापारासाठी हीच प्रमुख जागतिक बाजारपेठ मानली जाते. सोन्याची किंमत जी आहे ती याच ठिकाणी ठरवली जाते. जगातील सर्व देशांच्या सरकारांच्या सहकार्यानं सोन्याचा भाव किती असावा हे ठरवलं जातं आणि भारतामध्ये मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हणजे ज्याला एम सी एक्स म्हणतात, या नियामकाद्वारे देशाच्या बाजारपेठेतील सोन्याची मागणी किती आहे आणि पुरवठा किती आहे याचा डेटा गोळा केला जातो आणि त्याच्यानंतर सोन्याची किंमत ठरवली जाते. आता सोन्याची मागणी आणि एकूण पुरवठ्याचा परिणाम करणाऱ्या कारणांविषयी आपण बोलूयात, ज्याच्यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये फार मोठा फरक पडतो आणि सध्या हा फरक जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फ्लक्च्युएट होताना दिसतोय. वर्ल्ड gold काउन्सिलच्या वेबसाईटवरती उपलब्ध असलेल्या माहितीनुसार भारतातील सोन्याच्या एका वर्षातील मागणीपैकी पन्नास टक्के मागणी जी आहे ते येथे होणाऱ्या लग्नांमुळे, आपल्या इथं लग्न सोहळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची देवाणघेवाण होते आणि इथे सोनं मोठ्या प्रमाणामध्ये लागतं आणि लग्न सोहळ्यांव्यतिरिक्त सणासुदीतही सोन्याची मागणी वाढते आणि अशा वेळेस सोन्याची किंमत वाढते. जे वेगवेगळे मुहूर्त आहेत अशा वेळेस सोन्याला मोठी मागणी असते. याच्या सोबतीने गुंतवणूक म्हणून सुद्धा, सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली जाते आणि अशा वेळेस मुहूर्तांचा आधार घेतला जातो. याशिवाय जिओपॉलिटिकल डिस्टर्बन्सेस जे आहेत याचाही सोन्याच्या मागणीवरती आणि पुरवठ्यावरती परिणाम होतो, म्हणजे युद्धासारखं संकट जे आहे याचा याच्यामध्ये समावेश होतो. आता उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये जे काही युद्ध सुरू आहे, याच्यासोबतच गाझापट्टी या ठिकाणी जो काही संघर्ष सुरू आहे याचा या सोन्याच्या किमतीवरती निश्चितपणे परिणाम झालेला आहे. यासोबतच लॉकडाऊन काळामध्ये सुद्धा किंवा लॉकडाऊन सारख्या ज्या काही इतर जागतिक समस्या असतात त्याचा सुद्धा या सोन्याच्या मागणी आणि पुरवठ्यावरती परिणाम होत असतो, ज्याच्यामुळे सोन्याची किंमत जी आहे ती फ्लक्च्युएट होत असते. सध्या जे काही भाव वाढलेले आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये मध्य पूर्वेमध्ये असलेला तणाव आणि जगभरातील आर्थिक मंदी याचा समावेश असल्याचं सांगितलं जाते. हे त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जाते, ज्याच्यामुळं सोन्याचे दर वाढलेले दिसत आहेत.
आता जर का आपण मध्य आशियाई देश बघितले तर या ठिकाणी क्रूड ऑइल मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या ठिकाणी जर का तणाव निर्माण झाला तर क्रूड ऑइलच्या सप्लाय चेनवरती परिणाम होतो आणि अल्टिमेटली एकूणच ज्या काही कमोडिटी आहेत याच्यासुद्धा सप्लाय चेनवरती परिणाम होतो आणि त्याचे भाव वाढलेले दिसून येतात. जगभरामध्ये आर्थिक मंदी आहे, म्हणजे लॉकडाऊन नंतरच्या काळामध्ये थोड्या प्रमाणामध्ये बूम दिसत होती, पण परत एकदा लॉकडाऊनच्या काळामध्ये जी परिस्थिती होती आर्थिक आघाडीवरती तशीच परिस्थिती एकूण आर्थिक क्षेत्रामध्ये दिसून येते. आणि या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेली आहेत की ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांची कपात करतायत. यासोबतच ज्या युनिकॉर्न कंपन्या नव्याने निर्माण झालेल्या होत्या या कंपन्यांची सुद्धा सध्या परिस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये वाईट आहे. म्हणजेच काय, जागतिक पातळीवरती जर का बघायला गेलं, आर्थिक दृष्टिकोनातून जर का आपण हे बघायला गेलं तर अनिश्चितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणूनच सोन्यामध्ये गुंतवणूक वाढताना दिसतेय. युद्धाची परिस्थिती पाहता गुंतवणूकदार काय करतात तर शेअर बाजारामध्ये कमी गुंतवणूक करतात आणि सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक आहे म्हणून जास्तीत जास्त गुंतवणूक जी आहे ती सोन्यामध्ये करतात आणि याच्यामुळे होतं काय तर सोन्याचा भाव वाढतो. म्हणजे नॉर्मल टाइम्समध्ये शेअर मार्केटमध्ये जर का पैसे गुंतवले तर त्याच्यातून चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स मिळू शकतात, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जो आहे तो शेअर मार्केटमध्ये गुंतवला जातो. पण ज्यावेळेस जागतिक अशांतता असते त्यावेळेस मार्केट वर जाईल किंवा खाली जाईल हे निश्चितपणे सांगता येत नाही. अशा वेळेस कोणत्याही पद्धतीची रिस्क न घेता सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते त्याची मागणी वाढते, पुरवठा आहे तितकाच असतो आणि म्हणून सोन्याची किंमत वाढलेली दिसून येते. याच्यासोबतच अजून जे काही महत्त्वाची कारणं आहेत ते म्हणजे अमेरिकेची जी मध्यवर्ती बँक आहे फेडरल रिझर्व्ह ही येणाऱ्या काळामध्ये व्याजदर जैसे थे ठेवेल, वाढवेल की कमी करेल याच्याविषयी निश्चित अशी कोणतीही शाश्वतता नाहीये, म्हणून सोन्याचे भाव वाढलेले दिसून येत आहेत. याच्या जोडीला चीन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची आयात करताना दिसतोय. सोन्याचा मोठ्या प्रमाणामध्ये चीन गेल्या काही वर्षांपासून साठा करते, त्याचा सुद्धा याच्यावरती परिणाम आहे. आणि मगाशी म्हटलं तसं मध्य पूर्व आशिया जो आहे त्या ठिकाणी अशांतता आहे. भारतापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया हा कायमच डेप्रिशिएट होताना दिसतोय, म्हणजे घसरताना आपल्याला दिसतोय. म्हणजे राजकीयदृष्ट्या कितीही इतर गप्पा जरी केल्या तरी सुद्धा याच्यातलं वास्तव हेच आहे की रुपया हा डॉलरच्या तुलनेत सातत्याने घसरलेला आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये नेमकं होईल काय याच्याविषयी अनिश्चितता असल्यामुळे सुद्धा आपल्या इथं सोन्याचा भाव वाढलेला दिसून येतोय. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोझिशन्स जे आहेत, म्हणजे मार्केटमध्ये एम सी एक्समध्ये ज्या काही पोझिशन्स बिल्ट होताना दिसत आहेत, जूनसाठीच्या ज्या पोझिशन्स बिल्ट होताना दिसत आहेत त्या हायर साईडवरती बिल्ट होताना दिसत आहेत. म्हणजेच काय, मार्केटला हा विश्वास आहे की सोन्याचा भाव हा येणाऱ्या काळामध्ये अजून वाढणार आहे आणि त्याच्यामुळे सोन्याचा भाव मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. आता आर बी आयने त्यांच्या पद्धतीने या सर्व परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयारी केलेली दिसून येते.
जानेवारीमध्ये त्यांनी जवळपास साडेआठ टनाच्या आसपास सोनं जे आहे ते खरेदी केलेलं होतं, जे की गेल्या दोन वर्षातील सर्वाधिक सोनं त्यांनी घेतलेलं आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे सोन्याचा साठा असला तरी सुद्धा आपल्या इथं सोन्याची भाववाढ काही रोखता येणार नाहीये, कारण की जागतिक पातळीवरती सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत. आणि म्हणूनच या क्षेत्रातले अभ्यासक असं म्हणतायत की येणाऱ्या काळामध्ये हे भाव अजून वाढू शकतात आणि ते एक लाखाच्या पलीकडे जाऊ शकतात. मग आता सामान्यांना प्रश्न हा पडलेला असेल की खरेदी करायची का नाही म्हणून, तर आता हा ज्याचा त्याचा चॉईस आहे, भांडवल किती आहे, जवळ पैसा किती आहे त्याच्यावरती हे सर्व काही अवलंबून असतं. आता गुंतवणूक म्हणून घेणाऱ्यांचं प्रमाण जर का आपल्या इथं बघितलं तर ते कमी आहे, पण लग्न वगैरे जे आहे ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं जातं आणि त्याच्यासाठी सुद्धा सुरुवात ही खूप आधीपासूनच केली जाते की येणाऱ्या काही वर्षांमध्ये आपल्या इथं लग्न करावं लागणार आहे, तर आत्तापासूनच सोनं खरेदी करायला सुरुवात करा. पण जर का अजूनही कुणी केलेले नसेल तर त्यांनी त्यांचं एकूण कॅपिटल किती आहे, भांडवल किती आहे याच्यानुसार निर्णय घेतला तर अधिक योग्य होईल. पण सोन्याचे भाव जे आहे हे सातत्याने वाढतच राहतात, त्याच्यामुळे तसा त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.